वर्ष होतं 1954. प्रयागराजला स्वातंत्र्य भारताचा पहिला कुंभमेळा भरला होता. 3 फेब्रुवारीला असलेल्या मौनी अमावस्येच्या दिवशी संगमात स्नान करण्यासाठी भारतातल्या सगळ्या भागातून भाविक जमले होते. तेव्हा सततचा पाऊस असल्यानं सगळीकडे चिखल झालेला होता. सकाळी साधारण 8 ते 9 वाजता पंतप्रधान जवाहरलाल नेहरू येत असल्याची अफवा पसरली. अर्थात त्यांना पाहण्यासाठी गर्दी उसळली. बॅरिकेड तोडून लोक घाटाच्या दिशेने पुढे जायला लागले. त्याचवेळी नागा साधूंचा जथ्था निघालेला होता. आपल्या दिशेनं मोठ्या प्रमाणावर लोक येत आहेत असं समजून काही नागा साधूंनी तलवारी आणि त्रिशूल काढले. अर्थात गोंधळ निर्माण झाला आणि त्यामुळे मोठी चेंगराचेंगरी झाली. ती घटना इतकी भयंकर होती की जो माणूस खाली पडला त्याला पुन्हा उठता आलं नाही असं बोललं जातं. काही जण तर आपला जीव वाचवण्यासाठी विजेच्या खांबावर चढून तारांवर लटकण्याचा प्रयत्न करत होते. या भीषण दुर्घटनेत जवळपास 800 पेक्षा जास्त भाविकांचा मृत्यू झाला. पण अशी दुर्घटना झाली हे उत्तर प्रदेश सरकारनं मान्य केलं नाही. ही गोष्ट एका पत्रकाराच्या जिव्हारी लागली आणि त्यानं पुरावा द्यायचं ठरवलं. पुरावा गोळा करण्यासाठी त्यांनी अजब शक्कल लढवली. कोण होता हा पत्रकार, त्यानं नेमकं काय केलं आणि त्याचा काय परिणाम झाला ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर राज्य सरकार अडचणीत येणार होतंच, पण सगळ्यात जास्त अडचणीत येणार होतं ते केंद्र सरकार. कारण दुसऱ्या दिवशी म्हणजे 4 फेब्रुवारी 1954 ला अमृत बाजार पत्रिका या वृत्तपत्रानं या दुर्घटनेची बातमी छापली होती. त्यात एका बाजूला चेंगराचेंगरीत मृत्यू झालेल्या लोकांचे फोटो होते, तर दुसऱ्याच बाजूला राष्ट्रपतींच्या स्वागतासाठी राजभवनात आयोजित करण्यात आलेल्या पार्टीचे फोटो होते. आता सरकारसाठी ही गोष्ट प्रतिष्ठेची बनली. त्यामुळेच कुठे ना कुठे पेपरात आलेली बातमी खोटी असल्याचं सांगून यूपी सरकारनं ही घटना घडलीच नाही असं सांगितलं. म्हणजे सरकारचं म्हणणं होतं की मोठ्या प्रमाणावर मृत्यू झाल्याच्या बातम्या चुकीच्या असून यात काही भिकाऱ्यांचाच मृत्यू झालाय. आता वृत्तपत्रानं चुकीची बातमी छापलीय असं म्हणाल्यावर आपली बाजू मांडणं वृत्तपत्रासाठी महत्त्वाचं ठरलं. आता पेपरमध्ये ही बातमी ज्यांनी छापली होती त्या पत्रकाराचं नाव होतं NN Mukherjee. अर्थात सरकारनं त्यांची बातमी अमान्य केल्यानं मुखर्जी यांना या घटनेचा आणखीन पुरावा गोळा करायचा होता. त्यासाठी ते पुन्हा कुंभमेळ्यात गेले. त्यांनी पाहिलं की प्रशासन मृतदेहांचा ढीग करून त्यांना जाळत होते. अर्थात कोणत्याही पत्रकाराला फोटोग्राफला तिथे जाण्याची परवानगी नव्हती. त्यानंतर मुखर्जींनी एक शक्कल लढवली. त्यांनी एका गावकऱ्याचा वेश धारण केला आणि गावकऱ्याच्या वेशात ते छत्री घेऊन तिथे पोहोचले. आपल्यासोबत त्यांनी एक खादीची झोळी घेतली आणि त्यात एक लहान कॅमेरा त्यांनी लपवला. कॅमेऱ्याची लेन्स झाकली जाऊ नये म्हणून त्यांनी झोळीत एक छिद्र तयार केलं. त्या छिद्रातून लेन्स फोटो घेऊ शकेल अशाच पद्धतीने त्यांनी कॅमेरा सेट केला होता. त्यानंतर ते पोलिसांसमोर गेले आणि आत जाण्यासाठी गयावया करायला लागले, पण पोलीस काही त्यांना आत जाऊ देईना. मग त्यांनी भावनिक डाव टाकला. माझ्या आजीचा फक्त एकदा शेवटचा चेहरा पाहू द्या असं म्हणून ते विनंती करायला लागले. त्यानंतर अधिकारी थोडा नरमला.
त्यानं परत लवकर येण्याच्या अटीवर मुखर्जींना तिकडे जाण्याची परवानगी दिली. मुखर्जी त्यांची अट मान्य करून पटकन मृतदेहांच्या दिशेने पळाले आणि ते आपल्या आजीचा शोध घेत असल्याचं नाटक करायला लागले. हे शोधाशोधीचं नाटक करत असताना त्यांनी अत्यंत हुशारीने मृतदेहांचे फोटो काढले. अर्थात दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये हे फोटो छापून आले. साहजिकच त्यामुळे युपीचे तत्कालीन मुख्यमंत्री गोविंद बल्लभ पंत संतप्त झाले आणि त्यांनी मुखर्जी यांना शिवीगाळ देखील केली असं बोललं जातं. अर्थात नंतर हे सत्य सरकारला नाकारता आलं नाही. त्यानंतर मोठा राजकीय गदारोळ झाला आणि नेहरूंना संसदेत याबद्दल खुलासा करावा लागला. अगदी 2019 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेसाठी नेहरूंना जबाबदार ठरवलं असल्याची बातमी होती. अर्थात हे सगळं पुढे आलं ते पत्रकार NN Mukherjee यांच्यामुळेच. पुढे 1989 मध्ये छायाकृती या मासिकात या घटनेचा उल्लेख करण्यात आला. पण आता 1954 ला चेंगराचेंगरीत नेमकं काय झालं होतं याबद्दल आपण काल व्हिडिओ केलाय, तो आपण जाऊन बघू शकता. आता हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवू शकता. धन्यवाद.